पैकी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी ही गाडी फायनल साठी क्वार्टर फायनल साठी पळालेली नाही जय हनुमान प्रसन्न राजाभाऊ भोसले सरपंच जंक्शन शाकीर पठाण हबीब पठाण तळेगाव छत्रपती संभाजीनगर ही गाडी क्वार्टर फायनल साठी पळालेली नाही काहीतरी बैलाला थोडीशी दुखापत झाल्यामुळे तो ही गाडी या ठिकाणी फायनलसाठी क्वार्टर फायनल साठी पळालेली नाही बाकीच्या सहा गाड्या पळाल्या त्या सहा गाड्यामध्ये तास क्रमांक एक मधून पळाली गाडी दुर्गा माता प्रसन्न अनिल गायकवाड कडगुन महादाबुवा भाकरवाडी ही गाडी या ठिकाणी तास फॉल गाडी लॉबी टच झाली त्या गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी देऊन सन्मानित करण्यात येणार आहे त्याचप्रमाणे दुसरी गाडी या ठिकाणी तास क्रमांक मधून पाळील गाडी रामेश्वर प्रसन्न बलमा ग्रुप थडवळे दादा जगताप सासवड ही गाडीसुद्धा या ठिकाणी लॉबी टच झाली त्यामुळे ती गाडीसुद्धा या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीसाठी पात्र आहे त्या तीन चार गाड्यामध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत झाली त्या चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पाळील गाडी आराध्य योगेश शिंदे शिंदेवाडी या गाडीचा चौथा क्रमांक आला त्याचप्रमाणे ताज क्रमांक सहामधून पाळली गाडी सौ तेजश्री आकाश काक काळेल वरकोटे मलवडी या गाडीचा क्वार्टर फायनलचा तिसरा क्रमांक आला ताज क्रमांक तीनमधून पाळली गाडी हर महादेव श्री साई साईसागरना खोडे तांदूळवाडी बारामती ही गाडी क्वार्टर फायनलचा दोन नंबरचे मानकरी झाली आणि आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान पटकावला श्री हरहर महादेव प्रसन्न श्री सागर नाना पुढे तांदूळवाडी बारामती तास क्रमांक चार मधून पाळले गाडी या गाडीनं आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान पटकावला विजेत्या सर्व बैलगाडी मालकांच्या चालकांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन तसेच या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय माझे आमदार माननीय रामबाव सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानं मी केलेलं देवाभाऊ केसरी भव्य आणि दिव्याचे पूर्णावडे सदा शिवगरकरांचं मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी ठरला सातवा क्रमांक पटकवला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न अजित चेट जगताप अमरचे जगताप बाबूसेठ माने घरणीकी या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न आदित्य डेव्हलपर्स अजित शेठ जगताप अमरसेठ जगताप कारुंडे आणि अमर जाधव सोनगाव तामखडा यांचा चिक्या पाल आणि त्याच्यासोबत बाळासाहेब माने आणि बाबू माने घरणिकी यांचा राजा पाळला राजा आणि चिक्या अच्छा या मैदानातील देवाभाऊ केसरी मैदानाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी देवाभाऊ केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला सहा नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक सात व हो धावलेली गाडी प्रसन्न पिंटू शेड मोडक वडकी पुणे या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाळाली पीर साहे सरपंच केरबा सेठ मोडक वडकी पुणे पिंटू सेठ मोडक वडकी पुणे यांचा सुंदर उर्फ कॉकटेल पाळाला आणि त्याच्याबरोबर प्रियांका आनंद तारेकर वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर पारगाव विजय कबुले शिरवळ यांचा वादल पाला, वादल या ठिकाणी वादळ पाळा वादळ आणि सुंदर आजच्या या देवाभाव केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान संपन्न झालं त्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पाचव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सिद्धू हत्ती संजय टिळे माळ शिरस ही या गाडीचा पाचवा क्रमांक आला माळ शिरसकरांच्या नावावरती नशीबाजमवलं आणि आदत दुषाचा जोड आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मानकरी झाला सहभागी आनंदी शिवाजी रसाळ प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी पळाला आणि त्याच्याबरोबर पलवान अण्णा मंडले निमगाव यांचा पासष्ट पासष्ट शंभू पळाला शंभू आणि सोन्या आजच्या देवाबाव केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी देवाबाव केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला क्रमांका चार नंबरचे मानकर धरले तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी शिवराजित चा श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे या गाडीचा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली डावीला पळाला शिवजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडे सासवडकरांचा नंद्या पळाला आणि त्याच्याबरोबर नाथ साहेब प्रसन्न मोह सेठ धुमास सुसगाव स्वामी साई सचिन सेठ घरत कडा ओवले यांचा दशम केसरी बकासूर पाला बकासूर आणि नंद्या आजच्या देवाभाऊ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकर ठरले तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्री प्रसन महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम ही या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाळली महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम आणि अण्णा भुजबळ सिरसाटवाडी यांचा सुंदर पाला आणि त्याच्यासोबत कुमारी वैष्णवी मोहन मदने यम एम ग्रुप पेटनाका यांचा राजा पाला राजा आणि सुंदर अच्छा या देवाभाव केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली त्या लढतीमध्ये तास क्रमांक सहावर वर धावलेली गाडी शेवऱ्याचे पालवे सदाशिनगर कृंदावडे या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर असं मैदान संपन्न केलं आदरणीय पी एस आय श्रीराम पालवे आणि समस्त महालक्ष्मी ग्राम विकास प्रतिष्ठान पुरंदावडे माळशिराज कराणी आणि आजच्या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये खरोखर काटाकीर लढत झाली दोन बैल एका गाडीची आणि एक बैल एका गाडीचा तसं पाहायला गेलं तर डाउट ऑफ बेनिफिट निकाल व्हायला पाहिजे होता परंतु आयोजकांनी सुंदर असं नियोजन केलं आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची गाडी पात्र केली तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी शौर्यजित श्रीराम पालवे सदाशिवनगर पुरंदावडेकरांचा नंद्या आणि शिवम डेरी फारांचा पाखर्या पाकऱ्या आणि नंद्या आजच्या या देवाबाव केसरी दुसऱ्या पर्वातले दोन नंबरचे मानकरी आणि आजच्या या मैदानातील माझे आमदार माननीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानं मी केलेलं देवाभाव केसरे मौजे पुरंदावडे सदाशिवनगरकरांच्या करांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी काळ भरत प्रसन्न पलवान नानासाहेब चव्हाण सागर वायदंडे माळ श्रस ही या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली कुमारी अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर कुमारी रिया प्रदीप गीते आणि वसंत गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाकऱ्या पळाला आणि त्याच्याबरोबर मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर सभापती सर्जीराव पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजेपूर यांचा हिंद केसरी लखन पळाला लखन आणि पाखऱ्या आजच्या या दुसऱ्या पर्वातलं आदरणीय माळशिरस तालुक्याचे माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं देवाभाऊ केसरी मैदानाचे दुसऱ्या पर्वाचे रोख रुपये दोन लाख एक कृपयाचे मानकरी विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन चला ब...